आज परत मी तुमच्यासोबत मस्त कुरकुरीत अशी नाश्त्याची रेसिपी घेऊन आलेले आहे. आज मी बटाट्यापासून मस्त असे ट्रायंगल बनवलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. पाहता क्षणी खावासे वाटणारे हे ट्रायंगल मुलं तर आवडीने खातातच, मुलांसोबत मोठे माणसंही आवडीने खातात. आज आता सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत आणि पावसाळ्यामध्ये आपल्याला काही ना काही मस्त चटपटीत नाश्ता चहासोबत हवाच असतो. तर मस्त अशी मी नाश्त्याची रेसिपी तुमच्यासाठी स्पेशल घेऊन आलेली आहे. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले, माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला मग रेसिपी पाहून घेऊया. चला मग रेसिपीला सुरू करूया. सगळ्यात अगोदर इथं मी मिक्सरच्या भांड्यात पाच सहा हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरच्या तिखट अशा मी इथं वापरत आहे. तुम्हाला हवा हवा असेल तर तुम्ही नॉर्मल तिखटवाल्या हिरव्या मिरच्या वापरू शकता. सोबतच पाच सात लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच अद्रकीचा तुकडा टाकून याची मिक्सरमध्ये पेस्ट फिरवून घ्यायची. इथं मी घेतलेले आहेत दहा पंधरा ब्रेड. जेही तुमच्याकडे ब्रेड असतील ते तुम्ही ब्रेड वापरू शकता. आता ब्रेड आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहेत. तर इथं मी छान मिक्सरमध्ये ब्रेड फिरवून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता पूर्ण जितके ब्रेड होते तितके दोन वेळेस करून मी इथं ब्रेड मिक्सरमध्ये फिरवून घेतले. ब्रेड मिक्सरमध्ये फिरवून घेतल्यानंतर मध्यम आकाराचा एक कप भरून मी इथं बेसन पीठ घेतलेलं आहे. सोबतच त्या कपाच्या मेजरमेंटने आपल्याला इथं वाफरलेले बटाटे खिसून घेऊन दोन कप खिसलेले बटाटे घ्यायचे आहेत. बटाटे इथं मेजरमेंटनेच घ्यायचे म्हणजे परफेक्ट अशी रेसिपी बनवून तयार होते. तर बटाटे छान शिजवून हलके थंड करून साली काढून मी खिसून ठेवलेले होते. तर तुम्ही पाहू शकता कपाने दोन कप बटाटे, एक कप बेसन आणि पंधरा वीस मध्यम आकाराचे ब्रेड. तर आता आपण जी हिरवी मिरचीची पेस्ट बनवून घेतलेली होती, हिरवी मिरची, अद्रक आणि लसणाची, ती पेस्ट पूर्ण इथं या मिश्रणामध्ये घालून घ्यायची. तर आता मला छान चटपटीत तिखट नाश्ता बनवायचा आहे, त्याच्या हिशोबाने मी इथं मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला कितपत तिखट बनवायचं आहे त्याच्या हिशोबाने तुम्ही पेस्ट वापरली तरी चालेल किंवा पेस्टच्या जागी डायरेक्ट लाल मिरची पावडर वापरली तरीही चालेल. तर आता पेस्ट टाकून घेतल्यानंतर मी इथं घालून घेते अर्धा चमचा जिऱ्याची पावडर, सोबतच इथं मी घालून घेते चिमूटभर ओवा. ओवा हातावर क्रश करून टाकायचा आहे. तर आज ना माझ्याकडं कोथिंबीर नाही आहे म्हणून मी इथं कोथिंबीर वापरलेली नाही. तुम्हा तुमच्या घरी जर कोथिंबीर असेल तर बारीक कट करून या रेसिपीमध्ये कोथिंबीर आवर्जून घालावी. कोथिंबीरीने देखील टेस्ट खूप भारी येते. आणि सोबतच मी थोडीशी हळद पावडर घालून घेते आणि चवीनुसार मीठ घालून घेत आहे. तर तुम्हाला चांगला मस्त चटपटीत नाश्ता हवा असेल, म्हणजे चाट मसाला तुमच्या घरी आवडीने खात असतील तर तुम्ही याच्यामध्ये चिमूटभर चाट मसाला वापरला तरी चालेल. तर इथं मी फक्त नॉर्मल मसाल्यासोबत ही रेसिपी बनवत आहे. अगदी हिरवी मिरचीची पेस्ट, हळद मीठ घातलेले आहे आणि अद्रक लसूण जिऱ्याची पावडर तुम्ही तर पाहिलंच आहे. बस एवढ्याच मसाल्यासोबत मिक्स करून मी इथं याचा छान डो लावून घेणार आहे. तर सोबत जे आपलं कुकिंग ऑइल असतं ना, ते एक चमचाभर ऑइल टाकून घ्यायचं, म्हणजे जे पीठ आहे आपलं ते मस्त खस्ता तयार होतं. तर आता मी छान जसं नॉर्मली पुऱ्याला आपण पीठ लावून घेतो तसंच इथं पीठ मळून घेत आहे. छान हाताने सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं, सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायच्या आणि नॉर्मली जसं आपण पुऱ्याला पीठ मळून घेतो बस त्याच पद्धतीने पीठ जाडसर मळून घ्यायचं. तर तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने आपलं इथं पीठ मळून झालेलं आहे आणि पाण्याचा एक टिपकाही इथं वापर केलेला नाही आहे. तर बटाट्याचं जे मॉइश्चर असतं ना त्याच्यामध्येच आपलं इतकं छान पीठ मळून तयार होतं. तर तुम्ही पाहू शकता मस्त असं जसं पुऱ्याला पीठ मळतो तसं पीठ मळून तयार झालेलं आहे. आता पीठ भिजत वगैरे घालायची काहीच गरज नाही, लगेचच आता आपल्याला नाश्ता बनवायला घ्यायचा आहे. तर इथं डोमधले आपल्याला थोडं थोडं पीठ काढून घ्यायचं, म्हणजे नॉर्मली जसं चपात्याला उंडा घेतो तसा उंडा तोडून घ्यायचा आणि उंड्याचा आकार गोलसर करून आपल्याला जशी आपण चपाती लाटतो त्या पद्धतीने इथं आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. चपाती लाटून घेतल्यानंतर चपातीच्या साईठा आपल्याला कट करून घ्यायच्या. चपाती खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त जाडसरही नाही, मध्यम अशी ठेवायची. आणि चपाती लाटून झाल्यानंतर इथं ट्रायंगलमध्ये मी नाश्ता कट करून घेत आहे. तुम्हाला हवा तसा नाश्ता कट करून घेऊ शकता किंवा या डोचे तुम्ही वडे, बॉल्स, टिक्की तुम्हाला हवा तो नाश्ता बनवू शकता. तर इथं मी नाश्ते कट करून घेतलेले आहेत आणि इथं जवळपास मी सर्वच नाश्ते बनवून घेतलेले आहेत, म्हणजे सर्वच ट्रायंगल बनवून घेतलेले आहेत. तर इथं मस्त आपले ट्रायंगल बनवून तयार आहेत. तोपर्यंत मी इथं तेल देखील गरम करून घेतलेलं होतं. आता गॅस लो टू मिडियम ठेवायचा आहे आणि लो टू मिडियम गॅसवर छान खरपूस लाल रंगावर आपल्याला हा नाश्ता तळून घ्यायचा आहे. नाश्ता तळायला वेळ लागत नाही, एक बॅच अगदी तीन चार मिनिटात तळून तयार होते. झटपट नाश्ता बनतो, झटपट तळून होतो आणि खायला देखील तितकाच मस्त आणि भारी लागतो. तुम्ही देखील तुमच्या घरी ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुमचे सर्व घरचे मेंबर आवडीने रेसिपी खातील ही माझी गॅरंटी आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर फर्स्ट टाईम असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या. Bye bye.